थाली वाव खतरनाक यार, खतरनाक खतरनाक. उडीसा, बिहार, पंजाब, बठिंडा आणि सगळं करून झालेला आपला शेतकरी म्हणजे ब्रँड माणूस. तामिळनाडू आणि इथे संपते कर्नाटक. जे पोटामध्ये थंडावा दिला ना भावना, एक नंबर. आता मी बरोबर हद्दीमध्ये उभा आहे कर्नाटकच्या आणि आता आलो बरोबर तामिळनाडूमध्ये. लय भारी होता सगळा मोठा सगळ्याच्या सगळा. मित्रांनो गुड मॉर्निंग, शिव सकाळ तिसऱ्या भागामध्ये तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो आपली जर्नी चालू आहे बरोबर Mumbai Bhiwandi to directly Tamil Nadu Krishnagiri. बरोबर अकराशे साठ किलोमीटरचा आपला प्रवास चालू आहे. साधारण आपण कव्हर केलेला आहे आतापर्यंत आठशे किलोमीटर आपण कव्हर केलेला आहे. फक्त राहिलं ते म्हणजे आपलं साडेतीनशे किलोमीटरचा. मित्रांनो चांगली एवढी मस्त चांगली झोप झाली आहे बघा. दीडला झोपलेलो तर आता डायरेक्टली सातला उठलो. कॅमेरावर लावला चार्जिंगला, ब्रश वगैरे घेतलं आहे. तर चला आपल्या भागाला सुरुवात करूया. नो निघालो निघालो, थंडी भरपूर आहे. विचार केला फक्त ब्रश केला आणि पटकन तोंडावर धुतला आणि लगेच निघालो, कारण थांबलो नाही. चहावर पियाची, आपण पुढे जाऊन चहा पिऊया. आपला टाइम कव्हर करायचा आहे. तर टाइम कव्हर करामध्ये मी सकाळी लावलेला बरोबर साडेचारचा अलार्म लावलेला. मी बोलो तीन साडेतीन तास जरा झोपेल, अशी झोप झाली भरकल्यासारखी. काय भारी वाटला. डिलेव्हरी एमर्जन्सी आहे, पण काय करायचं, शेवटी आपली झोपसुद्धा खूप होणं गरजेचं आहे, कारण का आपण खूप लांबच्या प्रवासाला चाललो आहे. साडे अकराशे किलोमीटर काय खायची गोष्ट नाही आपल्यासाठी. ते पण आपण तिसऱ्या राज्यात चाललोय, महाराष्ट्र, कर्नाटक, त्यानंतर तामिळनाडू. आता आपल्या तामिळनाडूची टिपी सुद्धा काढायची आहे, ती सुद्धा मी ऑनलाईन काढणार आहे. त्यामुळे बघा ना किती शांत मस्त की थंड वातावरण आहे आणि थंडी सुद्धा एवढीच आहे. भावानो आता आपण जो या रस्त्यावर चालतोय तो आहे बरोबर चार number highway, national highway, Chennai super fast express highway. हा चहा प्यायची ते इच्छा आहे. पण बघा आपण टोलवरती आलोय आणि इथे टोलची अमाऊंट बघा एकशे पाच रुपये, एकशे पासष्ट, तीनशे पंचावन्न. आणि इथे प्रत्येक टोल हा शंभरच्या वरतीच आहे, कारण आतापर्यंत आपले टोटल टोल झालेले आहे. मुंबईपासून ते आत्ता पाठीमागे गेला तो करंजीवन हल्ली सोळा टोल झाले आहेत आपले, सोळा. तर पुढे आपल्याला जो मोग्या करी लागतील. मित्रांनो आपण जो मागे साऊंड बसवलेला आपल्या गाडीमध्ये तर तुम्हाला मी दाखवला नाही, त्याचा आवाजसुद्धा तुम्हाला मी दाखवला नाही. तर तुम्हाला मी आता चेक करून दाखवतो. बघा त्याचा आवाज किती खतरनाक आहे. पण मी लावणार पहिले ती म्युझिक, ती म्हणजे आपला कॉपीराईट आला नाही पाहिजे, म्हणजे कुठचं गाणं बी नाही लावणार ना, कारण आपल्याकडे कसा परवानगी नाही आहे कुठलाही गाणं लावायची. त्याच्यामुळे जो यूट्यूबचा जो सॉन्ग आहे तो आपण बॅकग्राऊंडला वगैरे वापरतो तोच लावणार. बाबा आता ऐका.
खतरनाक खतरनाक, माझे कान फाटले कान. मंडळीनो हे बघा, जो खाली जी रिक्षा चालली आहे तिथून जो रोड चाललाय तो जाईल बरोबर म्हैसूरला, याबरोबर ब्रिजच्या खालना. हा जो लोकेशन आहे लिंगापुरा ह्या लोकेशनचं नाव आहे आणि या ब्रिजच्या खालना आपल्याला जावं लागेल कधी कधी, लक्षात ठेवा, कारण आपण कधी गेलो नाही म्हैसूरला, त्याच्यामुळे कधी जाणार असाल तर लक्षात ठेवा लिंगापुरा हा लोकेशन आहे ब्रिजचा. तिथून डायरेक्टली ब्रिजच्या खालना राईट मारून डायरेक्टली सरळ बरोबर एकशे पन्नास किलोमीटर म्हैसूर आहे. चला भावानो भावानो आता बरोबर टोलला पोचलोय आणि बघायला गेलं तर साऊथमध्ये टोल एकदम भरपूर म्हणजे भरपूर आहेत आणि तुम्हाला माहितीच आहे की प्रत्येक टोल शंभरच्या वरतीच आहे, तर त्याच्यामुळे इथे प्रश्न येत नाही. आणि रस्ते रस्त्याचा जर विचार गेलात तर रस्त्याचा भावानो ल रस्ते सुद्धा लय भारी आहेत, जसे टोल तसे रस्ते असं आहे. तर आता हा साधारण आपल्याला टोल लागलेला आहे बरोबर सतरावा टोल आहे निघाल्यापासून. भावानो आज बरोबर हा आहे तिसरा दिवस, आपण कंटिन्यू गाडी चालवतोय. बरोबर आपले हजार किलोमीटर आपले कंप्लीट केलेले हजार किलोमीटर. आता बघूया, फक्त राहिलेला आहे दीडशे किलोमीटरचा जो प्रवास आहे आपला तो काही तासामध्ये आपला कंप्लीट होईल, कारण आपलं लोकेशन सुद्धा आता जवळ आलेलं आहे. पुढे आपल्याला लागेल बरोबर तामिळनाडूची बॉर्डर लागेल, कर्नाटक आणि तामिळनाडू. आपण टिपी तर काढलेली आहे बरोबर तीनशे पंचेचाळीस रुपये आपले टिपीचे घेतले आहेत. टिपी म्हणजे टेम्पररी परमिट हे आपण काढलेले आहे. तर चला आपण जाऊया पहिला बॉर्डरच्या इथे जास्त चहा वगैरे पिऊया, कारण सकाळ सकाळ वगैरे आपण काय चहा वगैरे काय पियाला नाही. डायरेक्ट तसा ब्रश वगैरे केला आणि डायरेक्ट निघालो. आपला टायमिंग दिला अकराचा आणि आता आपण पोचतो बरोबर बारा साडेबाराला. भावांनो हा बघा हा आलेला आहे आपला हायवे, हा डायरेक्ट सरळ जाईल तामिळनाडूमध्ये. आपण इथनं आलेलो पाटणा. चला खाली उतरूया आणि पहिला बॉर्डरपर्यंत जाऊया, कारण आता आपल्याला लागणार ट्रॅफिक. तुम्हाला दाखवतो ट्रॅफिकचा झलक. हे बघा दिसते हे ट्रॅफिक आहे. कसा वाटतोय मित्रांनो हायवे? एक नंबर ना भावानो, खूप डेव्हलप झालं आहे ॲक्च्युली कर्नाटक बघायला गेलं तर, आणि बँगलोर सुद्धा. आता पुढेच आपल्याला लागेल बरोबर एक टोल लागेल, त्याच्यानंतर मग आपल्याला पुढे बॉर्डर लागेल आपल्याला कर्नाटक आणि तामिळनाडूची. मंडळींनो हे बघा आता आपण बरं या टोलवरती आहे आणि हा टोल आहे बरोबर कर्नाटकमधला सगळ्यात शेवटचा टोल. आणि पुढे लागली आहे ती म्हणजे तामिळनाडू आणि कर्नाटकची बॉर्डर. बघा या साईडला काटा सुद्धा दाखवतो तुम्हाला, काटा आहे हा. आणि ही आहे हद्द समाप्त कर्नाटकची. हे बघा इथे समोर बघा तिकडे बॅरिगेड लागलाय, ती आहे बरोबर हद्द चालू होईल बरोबर तामिळनाडूची. बघा इथे लिहिलं आहे सेलम बरोबर तीनशे काहीतरी, कोयंबतूर, कन्याकुमारी, वेल्लूर आणि चेन्नई. ही बघा ही भावानो, ही बघा ही आहे बॉर्डर. इथून भावानो स्टार्ट होते तामिळनाडू आणि इथे संपते कर्नाटक. हे बघा भावानो काय म्हणता हो, खतरनाक ना.
आणि फायनली आपली एंट्री ती म्हणजे झालेली आहे भावानो. कुठे? तामिळनाडूमध्ये. हा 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 बरोबर वर्षानंतर मी आता आलोय तामिळनाडूमध्ये. बघूया चला. तर भावानो बॉर्डर आपण क्रॉस केली आणि हे बघा आपल्याला भेटायला आपल्या गाडीवरती नाव टाकलं ना तर ते बोले युट्यूबर काय बोलो हो. चलो thank you. Maharashtra Maharashtra thank you. अच्छा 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 चालेल चालेल thank you. हे बघा भावानो, हे असं प्रेम सदैव आपल्यासोबत असतो, लक्षात ठेवा तुमच्या सर्वांचा आणि या भावाचा सुद्धा. चला बघा आपण आता हा एका परराज्यामध्ये आहे, म्हणजे आपल्या इथे काय कोण नाही, वाली नाही, कोण नाही, पण तुमचा जो हा जो प्रेम आहे ना तो मी कुठल्याही राज्यामध्ये जाऊन दे, तुम्हाला मी एक हाक मारली ना तर तुमच्या सर्वांचे हाक माझ्या पाठीशी असतात, लक्षात ठेवा. पण आता तामिळनाडूमध्ये बघा इथे तर आलेलोच आहे आणि बघा इथे लेफ्टला एक गाव आहे जुवेडी बघा इथे लिहिलं आहे आणि होसूर जस्ट आता आपण पाठीमागे जस्ट ड्रॉप केला. मित्रांनो बघा आपण तामिळनाडूमध्ये तर आतमध्ये आलो इथे. आणि बघा या इथनं आपल्याला बरोबर लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. मॅपवरती दाखवतोय बरोबर साधारण एकोणतीस किलोमीटर आपलं लोकेशन आणि इथनं बरोबर वीस किलोमीटरवरती बरोबर कृष्णगिरी आहे. तर त्याच्यामुळे जो लोकेशन आहे तिथून बरोबर चौदा किलोमीटरवरती. इथं पहिला बघा राईट मारूया. अरे बघा या पेट्रोलच्या पाठीमागे आपण लेफ्ट मारला. कशी आपण चालत होतो ते म्हणजे कर्नाटक म्हणा, तेव्हा आपल्या सगळ्या कर्नाटकच्या गाड्या दिसत होत्या. पण आता बघा हे बघा हे बघा सगळे टी एन म्हणजे तामिळनाडू. या सिटीचं नाव आहे हे बघा इथे लिहिलं कृष्णगिरी रोड, होसूर, मुलाई नगर, तामिळनाडू. सगळ्या ठिकाणी बघा भावानो हा सुद्धा रोड आतमधला आहे पण रोड भारी आहे. आता जस्ट पाठीमागे एक आपण त्याला कुठली आपण एक सिटी सोडली आणि इथं बरोबर आपलं लोकेशन आहे बरोबर साधारण चोवीस किलोमीटर. छान रोड आहे, रोड तर छान आहे, तिथली माणसं सुद्धा छान आहेत, पण एवढाच आहे की त्यांची भाषा आपल्याला जमत नाही, आपण समजूच शकत नाही आणि आपली भाषा ते लोक नाही. हो नो या उन्हामुळे ना तर मस्त एक जरा उसाचा रस पिऊया चला. आणि आपलं अजून लोकेशन आहे साधारण तेरा किलोमीटर बाकी आहे, तेवीस मिनिटं साधारण. हे बघा याच रोडने आपल्याला राईट साईडला पुढे आपल्याला कंपनी लागेल. बघ त्याला आपण ऑर्डर दिली आहे एक मस्त उसाचा रस. अरे बाबा कितने का रुपये का ये? Twenty five. अच्छा अच्छा एकदम फ्रेश आहे, thank you so much. हो नो पंचवीस रुपयाला. हा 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 हे भारी म्हणजे लय भारी, चाय के साथ खारी. आणि आता आलोय तामिळनाडूमध्ये, कारण सकाळपासून आपण निघालेलो साधारण सात वाजता निघालो, पण चहा वगैरे अजिबात नाही. पण जे पोटामध्ये थंडावा दिला ना भावाने एक नंबर. चला आपण पटकन धुवून लगेच नाही भावावरनं, कारण आपल्याला दुसरा रिटर्नचा माल सुद्धा बघायचा आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि आता आपल्याकडे एवढे बुकिंग येत आहेत ना आपल्या सबस्क्रायबरच्या काही पार्ट्या आहेत, ते बुकिंग जरा कन्फर्म होऊन दे. नॉर्थच्या बुकिंग आहेत झाल्या तर शंभर टक्के तुम्हाला मी एक पोस्टर टाकेल, तुम्हाला माहितीच आहे. चला पिऊन पटकन निघूया.
चला भावांनो, मस्तपैकी ज्यूस पिऊन निघालो. उसाचा रस काय माहित नाही इथे उसाचे मळे वेळे आहेत की नाही माहित नाही, पण भावांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर ऊसाचे मळे आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा बितारा लय म्हणजे लय. शेतकरी भाऊ, शेतकरी म्हणजे ब्रँड माणूस. चला, एक छोटासा गाव लागलाय, या गावाचं नाव आहे बरोबर शोलगिरी. आणि धरमपूर पण सुद्धा इथे पा पुढेच आहे. मित्रांनो बघा भावांनो, तामिळनाडूमध्ये बघा कशी घरं आहेत. हा बाई घर बघा, हा समोरच आपला तो लोकेशन आहे. या साईडला सुद्धा शेती आहे आणि इथे सुद्धा बघा रस्ता एवढा खराब आहे ना, आता फक्त राहिला तीन किलोमीटर लोकेशन, पण रस्ता लय खराब आहे. बाकीचा पूर्ण रस्ता आपल्याला चांगला भेटला असं. पण एक बाजूला एक रस्ता होता तो गावातला, पण मी तिथून काय गेलो नाही, कारण जर विचारला तर तिकडे बोलतात काय आंडू कोंडू, हा ते आपल्याला नाही कळणार. म्हणून त्याच्या या खड्ड्याच्या रस्त्याने आलोय आपण. बघूया आता पुढे कंपनी भेटते कधी. तर मित्रांनो बघा, फायनली आपण पोचलो आहे. हा बघा, हा जो लेफ्ट लेफ्ट साईडला दिसतोय टाटा इलेक्ट्रॉनिक्स, इथे आपल्याला जायचं आहे. त्यासाठी आपण आलो बरोबर मुंबईत ना. आता जाऊया आतमध्ये, पहिला गाडी खाली करायला, एंट्रीवर आपली होणार इथे. बघूया, हे बघा मित्रांनो, हे बघा आपण या आता बरोबर कंपनीच्या आतमध्ये तर आलो आहे. भावानो एवढा मोठा हा प्लॅन्ट आहे ना, आणि ते पण खेडेगावामध्ये. भावानो विचार करा, विचार पण तुम्ही करू शकणार, एवढा मोठा प्लॅन्ट आहे. आणि टाटा इलेक्ट्रॉनिक्स ही कंपनी आहे. चला आता इथेच खाली करायची आपल्याला गाडी, त्या कॉन्टॅक्ट पर्सनला कॉल करूया. तर मित्रांनो हे बघा, या ठिकाणी आपण एंट्री करली. आता आपल्याला बघा हा एंट्रीचा आपल्याला पास सुद्धा भेटलेला आहे. जाऊया इथनं बरोबर पुढे आणि पटकन खाली करायला घेऊया. चला मंडळींनो, हे बघा आपली गाडी खाली झाली, आता बाहेर चाललोय. अरे भाई, ही आहे कंपनी आणि ह्या साईडला सुद्धा कंपनी पाठीमागे, खूप मोठी कंपनी आहे ॲक्च्युली. पण इथे मोबाईलवर काय कॅमेरा वगैरे काय अलाउड नाही. आतमध्ये जाताना आपला मोबाईलवर आणि कॅमेऱ्यावर सगळं त्याला लॉकरमध्ये टाकलेला, तर त्याच्यामुळे आतला काय शूट तुम्हाला दाखवता यायला आला नाही. चला मग पहिला तर गाडी खाली तर झाली, पण पहिला तर बाहेर पडूया, ते म्हणजे मेन हायवेला आणि बॉर्डरला जाऊन थांबूया तामिळनाडूच्या. चला जसा आलो तसा आपल्याला बघा तर मॅप टाकायला लागेल. मोबाईलची सुद्धा बॅटरी डाऊन झाली आहे, त्यामुळे म्हणून विचार केला हे बघा, म्हणून हे बसवून घेतला भावानं, कारण का ह्याच्यामध्ये जशी घरी कशी चार्जिंग करतो फास्ट, तशी याची फास्ट चार्जिंग. चला कंपनीमध्ये बाहेर पडूया. मित्रांनो हे बघा, आपण आता कंपनीत बाहेर पडलो आणि आता बरोबर पोहोचलो आहे कृष्णापुरम या गावामध्ये आहे. अजून आपल्याला जो मेन आपला चार नंबर हायवे आहे तो साधारण इथनं बरोबर अठरा ते वीस किलोमीटर लांब आहे. तर हाच रोड आपल्याला गावातनं गावातनं आपल्याला नेल डायरेक्टली त्या हायवेला. अजून आपल्याला तामिळनाडूचा आपल्याला भरपूर प्रवास करायचा आहे. फक्त कर्नाटक आणि उडीसा, बिहार, पंजाब, भटिंडा हे सगळं करून झालेलं आपला.
चला पहिला बाहेर पडूया. आणि भरपूर भूक लागली भावांनो, खरं सांगतो, बनवायचं तर का माझी इच्छा अजिबात नाही. तर मित्रांनो हे बघा आपल्याला लागलेलं आता बरोबर मेन हायवे, नॅशनल हायवे चार, मुंबई चेन्नई एक्सप्रेस हायवे. हे बघा आपण इथं आपण इथूनच आलेलो आपण ॲक्च्युली. आणि इथून आता आपण परत मारूया, लेफ्ट मारूया, कारण या ब्रिजच्या इथनं आपण बरं इथून आतमध्ये आलेलो, राईट टर्न मारलेला. आता मारूया आपण लेफ्ट टर्न आणि पहिला पोटोबाचा बघूया, नंतर मग बघूया काय विचार. मित्रांनो हे बघा वरती लिहिलं आहे पुणे, बँगलोर आणि होसूर. बरोबर बँगलोर अजून बरोबर चाळीस किलोमीटर. बघून मित्रांनो बघून घ्या तामिळनाडू. तर भावांनो तुम्हाला दिसते समोर कमानी, आपण आता बरोबर पोहोचलोय तामिळनाडू आणि परत कर्नाटकच्या या बॉर्डरला. तर चला परत जाऊया आतमध्ये कर्नाटकमध्ये. बघा टोल रोड समाप्त, म्हणजेच इथून स्टार्ट होते परत कर्नाटक. तर आपली गाडी खाली झाली. हे बघा तर मित्रांनो, हे बघा ही आहे बॉर्डर बरोबर. आता मी जिथे उभा आहे ते आहे बरोबर कर्नाटक. आणि आपण थोडासा आतमध्ये जाऊया म्हणजे तुम्ही समजू शकाल. हे बघा, हे बघा ही आता मी बरोबर हद्दीमध्ये उभा आहे कर्नाटकच्या आणि आता आलो बरोबर तामिळनाडूमध्ये. कर्नाटक तामिळनाडू. काय म्हणता भाऊ, कशी वाटली बॉर्डर तुम्हाला? आणि हे बघा इथे लिहिलं आहे टोल रोड, म्हणजे इथून बरोबर इथे चेकपोस्ट आहे, इथूनच डायरेक्टली परत टी पी वगैरे जे काय असेल ते तुम्ही सो अँड सो तुम्ही दाखवून निघू शकता. आणि डायरेक्टली आपलं तर आता आपण कर्नाटकमध्येच आहे, म्हणजे आता आलो हा जस्ट तिथून. <laughs> आणि आपली नवलाई बघा तिकडे उभी लावली आहे गाडी. तर चला जाऊया गाडी जाऊ. तुम्हाला कसा वाटलं मित्रांनो कमेंट करून सांगा. ही जी बॉर्डर आहे ती तामिळनाडू कर्नाटक, तामिळनाडू कर्नाटक, खूप मजा यार, खतरनाक बॉर्डर, खतरनाक. चला स्पेशली तुम्हाला दाखवासाठी नेलेला का आतमध्ये. चला आता जाऊया डायरेक्टली जेवायला. पाहून जाम म्हणजे जाम कळस काढलाय आणि जाम भूक लागले. कर्नाटकमध्ये आलोय. चला मित्रांनो बघा गाडी ते पार्किंग केली आणि त्याबरोबर जस्ट आपण आता बॉर्डर क्रॉस केली. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय पी भवन, या हॉटेलमध्ये आपण थांबूया जरा जेवायला, कारण भूक लागली आहे. हॉटेल जरा पॉश आहे पण जेवण पण जरासा असा चांगला असेल. तर चला मला जाऊया काहीतरी बघूया का ऑर्डर भेटते का खायला. चला तर मित्रांनो आतमध्ये आलो आहे बघा, गाडीकडे लावली पार्किंगला, मग दिसते तिकडे. हां जरा मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. आणि बघा या ठिकाणी बघा इथे सगळ्या दिलेले आहेत जेवण काय काय मागवायचं, इथे सुद्धा दिलेले आहेत. तर आपण इथली साऊथ स्पे स्पेशल थाली मागवणार आहे, बघूया कशी लागते टेस्टला, कारण भूक तर भरपूर लागली तर त्याच्यामुळे दाबून जेवणार. आता बघूया इथनं काय लोड बीड, पण अजून काय मी ट्रान्सपोर्टरला काय कॉल नाही केला आहे. इथे जे आहे ते जवळचे तर बघूया नशिबात आज काय, इथून गु-, साऊथवरनं गुजरात लागते का फरीदाबाद लागते, दिल्ली लागते का पंजाब लागते का मुंबई लागते का पुणा लागते, काय माहीत नाही, पण बघूया. आज आहे बघा जेवण आपलं आलेलं आहे बघा. या थाली, वाव, पण बघा अशी थाली आहे. त्याच्यामध्ये बघा दिलेलं आहे पापड, भात, चपाती, हे आहे रसम आहे, हा पण रसम आहे, शिरा, दही, लोणचा. वाव, जरा रसम पिऊन बघूया. हा बघा, हा आहे रसम, टेस्ट करून बघूया चला. हा हा हा, खतरनाक यार, रसम एवढा भारी आहे. चला जेवायला घेऊया मस्त की. भावांनो, जेवायला ये बघा, चपाती, पापड वगैरे. तुम्हाला माहिती आहे असं पण साऊथमध्ये जेवायला भावांनो लय भारी लागते. आपण पहिला ही मला अजिबात आवडत नाही भाजी, ही कुठची माहिती आहे, तुम्ही जरा बघितले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. <laughs> पण हे बघा भाऊ, मला रसम लय आवडतो, रसम खतरनाक जेवा, लय भारी जेवायचा, सगळ्या समोर टाकायचा, सगळ्याच्या सगळा. मस्त पद्धतशीर चांगला जेवण झालं आहे पाठीमागे या हॉटेलला. आणि या हॉटेलचं नाव आहे ते बघा समोर वरती, उडपी भवन. तर मित्रांनो फायनली आपली गाडी खाली झाली आणि खाली करून कंपनीतनं परत आपण बॉर्डरला आलोय. कुठल्या माहिती आहे, कर्नाटक आणि तामिळनाडूच्या. बरोबर आपण गेलो कृष्णागिरीच्या जवळपास वीस किलोमीटर होतो आणि टाटा कंपनी होती, त्या कंपनीमध्ये आपण गाडी खाली केली. मित्रांनो आपण मुंबईत निघालेलो बरोबर भिवंडीतनं, आपण बरोबर मीटर केलेलं झिरो, ट्रिप स्टार्ट केलेली तेव्हा बरोबर, आणि आत्ता बरोबर इथे आलो आहे ते बरोबर अकराशे बेचाळीस किलोमीटर आपली रनिंग झाली. मित्रांनो आपण बरोबर डिझेल टाकलं, तुम्हाला माहिती आहे, आपण टाकलं तो पहिला पनवेलमध्ये चार हजार रुपयाचा, त्याच्यानंतर परत टाकला आपण कर्नाटकमध्ये ते सुद्धा तीन हजार ऐंशी रुपयाचा, म्हणजे टोटल सात हजार ऐंशी रुपयाचा आपण डिझेल टाकला. त्याच्यामध्ये अकराशे बेचाळीस किलोमीटर आपली गाडी रनिंग झाली आहे. म्हणजे विचार करा, तुम्हाला समजलं असेल की आपल्याला त्या गाडीने एव्हरेज किती दिला. आता नुकती सर्व्हिसिंग करून आपण आणलेली आपल्या गाडीला आणि एवढा भारी एव्हरेज दिला. सात हजारामध्ये अकराशे बेचाळीस किलोमीटर आपली गाडी टच झाली आहे आणि ती सुद्धा अनलोड करून परत पन्नास किलोमीटर कर्नाटकमध्ये आहे. मित्रांनो आपण टोलचा रिचार्ज केलेला, साधारण एकवीसशे रुपयाचा आपण टोलचा रिचार्ज केलेला, तर आपले गेले बरोबर सतराशे रुपये, कारण एक टोल आपण वाचवला आहे बंकापूरचा, एकशे नव्वद रुपयाचा टोल होता तो. तुम्ही जर तुम्हाला जर टोल वाचवायचा असेल तर तुम्ही त्या मार्गे येऊ शकता. खूप छान रूट आहे तो, फक्त एक किलोमीटर फक्त रस्ता खराब आहे आतमधला गावातला, बाकीचा प्रश्न नाही. आपली कर्नाटकची टीपी तर होतीच, आपण गेल्या वीकमध्येच आपण आलेलो तेव्हा कर्नाटकची आपली टीपी होती, त्याच्यामुळे आपल्याला काय टेन्शन आलं नाही. अकराशे रुपयाची आपण टीपी काढली, अकराशे सास सहासष्ट रुपयाची कर्नाटकची महिन्याभराची.
ती पुढच्या फेब्रुवारीमध्ये मध्ये आपली टीपी संपेल. आणि आपण आता काढली ती तामिळनाडूची, बरोबर तीनशे पंचेचाळीस रुपये घेतले आपले तामिळनाडूच्या टीपीमध्ये, एका हप्त्याची आहे, म्हणजे तेवीस तारीख ते तर डायरेक्टली एकोणतीस तारखेपर्यंत. असा होता आपला ब्लॉग, खूप छान मजा आली. नशीब माझ्या मिसेसने मला ती कपडे आणून दिले, बॅगवर आणून दिले आणि न-, न-, हे सगळे घातलं मी. आता माझी खूपच वांदे झाले असते. आणि प्रवास तर खूप छान झाले, मला तर ही जर्नी खूपच आवडली. या वर्षातली आपली पहिली केलेली दोन हजार पंचवीसमधली ती पहिली होती बँगलोर. त्याच्यानंतर आपण लगेच त्याच्या बँगलोरच्या पुढे गेलो सत्तर किलोमीटर, ते म्हणजे कृष्णगिरी तामिळनाडूमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण मी तुम्हाला जेवढा खर्च वगैरे सगळं झालेला आहे ते सगळं तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. शेअर फक्त एकच करू शकत नाही की आपण जी ट्रान्सपोर्टची जी बुकिंग घेतली आहे ती. मित्रांनो व्हिडिओ कशी आवडली नक्की कमेंट करा. चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर आपण भेटू आपण अशाच नवीन ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.